नमस्कार मंडळी, काल रात्री झोपलो आणि असं वाटलं की डायरेक्ट पावसाळ्यातच उठलो की काय. सकाळी बघतो तर हा मोठा पाऊस. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं आणि आनंदाचं जावो. आपल्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे. आज पहिल्यांदाच मी dincharya ब्लॉगची सुरुवात केलेली आहे आणि आज नवीन वर्ष आहे. आजचा नवीन वर्षाचा पहिला दिवस मी कसा घालवणार आहे तो सर्व मी तुम्हाला व्हिडिओतून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आंघोळ करून भेटू लवकरच. आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. आंघोळ झाली आणि आपण आलेलो आहे इथे आता देवाची पूजा करायला. आजचा पहिला दिवस नवीन वर्षाचा हा गुरुवार आहे आणि आपला गुरुवारचा उपवास असतो आणि व्यवस्थित आपण आता बाप्पाची अशी पूजा करणार आहे. चला, सगळी भांडी घासून झालेली आहेत देवाची आणि आता आपण पूजा करणार आहोत. हे बघू शकता आपण, फायनली आपली पूजा झालेली आहे व्यवस्थित. फक्त आता अगरबत्ती लावायची बाकी आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री समर्थ माऊली महाराज श्री गुरुदेव दत्त गणपती बाप्पा मोरया. बाई हे बघा, काल कियानला भेटलेले थर्टी फर्स्टचे सिक्रेट सांता गिफ्ट. आता बघूया आपण कियानलाच विचारूया की प्रत्येक गिफ्टचा सिक्रेट सांता कोण होता. सांग बघू कियान, कुठलं गिफ्ट कोणी दिलंय तुला?
हे हे मम्मीने दिले.
हे मम्मीने दिलंय. हे
हे
कोणी दिलंय?
ओई.
ओवी. आणि हे कोणी दिलंय?
हे हे काय हे बायानी.
हे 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 हा बायने दिलंय, रोषा मावशीने. हे कोणी दिलंय?
काय काय हे आणि हे
हे हा हे सर्व हा
राधाई.
कोणी दिलंय?
राधाई.
हे बॅडमिंटन कोणी दिलंय?
बॅडमिंटन.
हा table tennis, sorry table tennis.
Table tennis आहे.
हां मग कोणी दिलं ते?
हर्षा.
हर्षा मामी दिले. हा कॉटसेट
तुझा हा हा आरती मामा.
हां आरक्या मामाने दिलंय. आणि हे कपडे आणि गिटार
श्री मामा.
श्री मामाने दिलंय. भारी रे, तुझी मजा आहे फुल. मला काय देणार मग सिक्रेट सँटाचं गिफ्ट तू? ठेंगा. म्हणजे दोघांचे लपडे चालू झालेले आहेत नवीन वर्षाचे. हबो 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 हबो, डब्ल्यू डब्ल्यू एफ चालू आहे, डब्ल्यू डब्ल्यू एफ.
बस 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 बस.
भाई मला पण सिक्रेट सँटाचा गिफ्ट भेटला आहे, तर आता जरा ट्राय करून बघतो कसं वाटतंय. आवडलं तर आहे, पण जरा साईजचा मला थोडा प्रॉब्लेम वाटतोय. तर बघूया काय दाखवतो तुम्हाला आपला सिक्रेट सँटाचा गिफ्ट कसा वाटतोय नक्की सांगा. तर नाही झालं तर आपल्याला चेंज करून घ्यावं लागणार आहे. आणि हे बघू शकता आपला सिक्रेट सँटाचा गिफ्ट. टँग टँग. हा शर्ट आहे, ओव्हर साईज असतो ना तो, डाऊन शोल्डर तसा आहे. आता घालून बघूया चला, आणि मग सा चेक करून बघूया की कसा वाटतोय. हा बघा आपण घातलेला आहे शर्ट, कसा वाटतोय, कलर बिलर बघा एकदम. समोरच्या आरशात तुम्हाला बघावं लागणार आहे.
पुढे पुढे सोनू निगम आला तिथे जाव. पुढे पुढे.
वाटतोय चांगला <clears throat> मस्त.
हाईटला जास्त आहे.
हम्म. थोडासा मोठं वाटतंय पण ओके. आपल्याला कोणी आवडीने घेतलं तर सगळं आवडतं. त्यामुळे आता कुठे पिकनिक बिकनिकला जायचं असेल तर पिकनिकची सोय आपली झालेली आहे. रफुल असं गोवा बिवाला जाऊ शकतो, असे एकदम ढाक टूक टाक टूक करत. चला अजून दिवसभरात खूप काही करायचं आहे एन्जॉयमेंट. बघूया कुठे कुठे काय काय प्लॅन होतात त्याच्या दिवसात. सकाळी अचानक पडलेल्या पावसामुळे मैदानाची अवस्था बघू शकता आपण काय झाली. खूप जोराचा पाऊस पडला. अशी झाली होती मैदानाची अवस्था. आणि आपल्या दोन भावांनी म्हणजे आपला योग्या आणि हा बघा हा इथे बसलाय, सुयश या दोघांनी मिळून पूर्ण मैदानातलं पाणी काढून टाकलं आणि आता थोडं ओलाफार अजून आहे, एक दोन दिवस लागतील सुकायला. लवकरच आपले के पी एल येत येत आहे आणि रविवारी आपल्या के पी एलचं ऑप्शन आहे. तर मैदानाची अवस्था बघू शकता काय झाली आहे ती. आता शर्तीचे प्रयत्न करून आपल्याला मैदान सुकवावं लागणार आहे. दुपारचा उपवास आणि उपवासाची बटाट्याची भाजी आणि ही चटणी बनवल्या कोणी हिनी. आणि हा बघा जेवत नाही, बोलतो मी उपाशी राहणार आहे. त्याला फक्त नवरा माझा नवसाचा पिक्चर बघायचा आहे, त्याला खूप आवडतो. आणि हे आमचं जेवण आजचं घावणे आणि चटणी, आणि आम्ही बटाट्याची भाजी आणि चटणी. सकाळी आपण बघितलं होतं तर मैदानाची अवस्था बघ दाखवली होती. आता बघू शकता आपण <clears throat> आपल्या सर्व मुलांच्या मदतीने मैदान आपण पूर्ववत केलेलं आहे. हे बघू शकता थोडे थोडे पॅचेस आहेत, म्हणजे आता ऊन पडल्यावर सर्व सुकून जाईल, पण सर्व मुलांच्या साथीने पूर्णपणे मैदान एकदम पूर्ववत झालेलं आहे. तर आम्ही आलो आहे आता पहिल्यांदा गणपती बाप्पाच्या मंदिरात, गणपती बाप्पाचा आशीर्वाद घ्यायला. जिथून आपल्या यूट्यूब जर्नीची सुरुवात झाली तेच आपलं बाप्पाचं मंदिर आहे. खूप अगोदरपासून मी इथे येतो, पण आज वर्षाचा पहिला दिवस आहे तर बाप्पाचा आशीर्वाद घेणं गरजेचं आहे. तर चला आपण जाऊया मंदिरात, परत एकदा तुम्हाला बाप्पाचं दर्शन घडवतो. आपण चाललोय स्वामींच्या केंद्रामध्ये. काही जणांना कळत नाही, हे बघू शकता हे जे स्वरूपचं ब्युटी पार्लर आहे ना, त्याच्या बाजूला ही जी गल्ली जाते तिथे हे स्वामींचं केंद्र आहे.
तर मी दर गुरुवारी याच केंद्रामध्ये येत असतो. तर आज पण चाललो आहे. बघा, अश्विनी मावशी आणि मामी हे माझ्यासोबत आलेले आहेत. मी दर गुरुवारी मी ह्या केंद्रामध्ये येत असतो. तर आज पण पहिल्या दिवशी आपल्याला स्वामींचा आशीर्वाद घ्यायचा आहे म्हणून आपण चाललो आहे. काही लोकांना हे केंद्र अजून पण माहीत नाही आहे, तर ज्यांना माहीत नाही आणि माझा हा व्हिडिओ बघत असाल तर मी तुम्हाला सांगितलं असं, तिथे स्वरूप जो सोलून त्या बाजूला ही गल्ली जाते, तिथून अगदी सरळ आहे. हा समोर केंद्र आहे आणि आजोबा दर गुरुवारी असतात. सगळं भेटतं, चाफा, पुरणपोळी, बेसनचे लाडू, तुळस, वेणी, हार, गुलाब, ओटी सगळं भेटतं. हे काका आहेत आणि हे पण असतात, दर गुरुवारी असतात. जर तुम्ही आलात तर तुम्ही इथे घेऊ शकता. तर मित्रांनो, कसा वाटला हा आज फर्स्ट टाईम ट्राय केलेला dincharya व्लॉग? कमेंट करून नक्की सांगा. आजच्या व्हिडिओचा हा शेवट आहे. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.